नेमकं मुलांना अशी अवस्थेत प्रवास करावा लागतं की त्यांच्यासोबत ना आई वडील असतं, अ, ना अ, त्यांच्यासोबत कोणी असतं. जर का या नदीत कोणी पडलं त्याची जबाबदारी कोण घेणार?
आमचं कोणी मायबाप आहे का नाही, सरकार आहे का नाही, असं ग्रामस्थांचं विचारणं आहे.
एकीकडे शाळेत जाण्याची ओढ तर दुसरीकडे पाय सटकून नदीत वाहून जाण्याची भीती. शाळेत जाण्यासाठी या विद्यार्थ्यांना करावा लागणारा हा जीवघेणा संघर्ष पहा. हे विदारक दृश्य आहे nandurbar जिल्ह्याच्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी या पाड्यातलं. जीव मुठीत घेऊन हे विद्यार्थी दररोज चार ते पाच तास या झाडाच्या जीवघेण्या पुलावरून प्रवास करतात. दोरीच्या सहाय्याने तोल सांभाळून पलीकडच्या जिल्हा परिषद शाळेत जातात. अतिदुर्गम भागातलं, डोंगर दऱ्यांमध्ये वसलेलं जवळपास आठशे लोकवस्तीचं केलखाडी हे गाव. रस्ते हा प्रकारच इथल्या लोकांना माहीत नसेल, कारण या आदिवासी पाड्यातील लोकांच्या नशिबात वर्षानुवर्षे फक्त डोंगर दऱ्यांमधला प्रवासच लिहिलाय. हा डोंगर दऱ्यांमधला प्रवासही जीवघेणा होतो जेव्हा पावसाळ्यात केलखाडी या नदीला पूर येतो. नदीवरच्याच पडलेल्या एखाद्या झाडाचा पूल म्हणून वापर इथली लोकं करतात. दुसरा काठ गाठताना दररोज मरणाच्या टोकाला स्पर्श करतात. अतिशय धोकादायक आणि तितकाच थरारक हा प्रवास. जरासा तोल गेला किंवा पाय सटकला तर खाली नदीत पडून वाहून जाण्याची भीती या जीवघेण्या पुलावरून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असते. जिल्हा परिषद शाळेतील मुलांना जीव धोक्यात घेऊन प्रवास करावा लागतोय. एखादा आजारी माणूस असेल तर त्यालाही झोळीतून आम्ही हा धोक्याचा प्रवास करून साईडला नेतो. नदीत कुणी पडलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी केलाय.
या गु-, गुल-, केलखाडी या गावामध्ये ही स्थिती आहे की जिल्हा परिषदेचे जे मुलं आहे त्यांना हे जीव धोक्यात ग-, घेऊन मग हे झाडाच्या पुलावर त्यांना, अ, अ, प्रवास करावा लागत आहे. अ, हे नव्हे तर हे अंगणवाडीचं मुलं आणि जे जितकं कर्मचारी येतात ते, अ, या पुलावरनच जातात, ते झाडाच्या फांदीवरनं. अ, पण, अ, अशी अवस्था आहे की आम्ही या, अ, गावामध्ये, अ, अशी अवस्था आहे की मुलांना या, अ, परिस्थितीत प्रवास करावा लागतो. अ, पण इथे, अ, प्रशासन किंवा ग्रामपंचायतचे का-, काही सरपंच असेल किंवा जे कर्मचारी अधिकारी असेल ते कोणी इकडे लक्ष देत नव्हे. अ, अ, त्याच्यामुळे आम्ही अ, वारंवार प्रस्ताव टाकून सुद्धा काय आम्हाला हे काम सक्सेस होत नाही. पण सध्याची स्थिती अशी आहे की किंवा एखादा आजारी माणूस असेल अ, त्यांना सुद्धा आम्ही या झोक्या जोडीचा झोका बांधून मग या झाडाच्या फांदीवरनं प्रवास करून मग इकडच्या साईडला लाग- अंगणवाडी जी आहे ती इकडच्या साईडला आहे आणि जिल्हा परिषदची जी शाळा आहे ती इकडच्या साईडला आहे. अ, नेमकं मुलांना अशी अवस्थेत प्रवास करावा लागतं की त्यांच्यासोबत ना आई वडील असतं अ, ना अ, त्यांच्यासोबत कोणी असतं, ते फक्त एकटेच अ, या फांदीवरनं प्रवास करत असतात. जर का एखादा अ, या आई वडील नसताना सुद्धा ते प्रवास करतात, जर का या नदीत कोणी पडलं त्याची जबाबदारी कोण घेणार अ, कोण घेणार? पण या अवस्थेत तरी हे मुलं शिक्षण घेत असतात. आम्ही वारंवार विनवण्या करतो प्रशासनाला की जर का आमच्या या अवस्थेमध्ये या आदिवासी बहुल भागामध्ये कोणी लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं.
जून महिन्यात नदी ओसंडून वाहते. शासनाला निवेदन देऊन वर्ष झाले, आमचा कुणी मायबाप आहे की नाही असा सवालही इथल्या ग्रामस्थांनी केलाय.
या बाजूला पूर्ण गाव आहे, त्या बाजूला शाळा आहे, तर आम्ही झाडावरून निघतो आहे. आता या जून महिन्यापासून नदी मोठी येऊन जाते, मग का कोणत्याच जीवाला असं त्या बाजूला या बाजूला येता जाता येत नाही. आम्ही प्रशासनाला निवेदन प्रस्तावना करून मग दहा पंधरा वर्ष सगळ्यांना दिलेलं आहे सर, पण तरी कोणी ऐकत नाही, असं अवस्था आहे. ग्रामस्थांचा विचारणं, आमचं कोणी मायबाप आहे का नाही, सरकार आहे का नाही, असं ग्रामस्थांच्या विचारणं आहे सर.
पालकही मुलांना सोडायला येत नाहीत. संध्याकाळी आणि सकाळी शाळा सुटल्यावर मुलांना चार ते पाच किलोमीटरचा प्रवास करावा लागतो असं म्हणत इथल्या शिक्षकांनीही भयानक परिस्थिती समोर ठेवली आहे.
नदी फार मोठी असल्याने झाडावर प्रवास करावा लागतो. लहान मुलं आहे, एकदम नाजूक मुलं आहे, पालकसुद्धा ठेवायला येत नाही आणि मुलांना जेमतेम धरून इकडे तिकडे काढावा लागतं. संध्याकाळी आणि सकाळी शाळा सुटल्यावर आणि शाळा भरण्या अगोदर मुलांना ठेवायला यायला ये जा करावा लागतो आणि मुलं एकदम चार पाच पाच किलोमीटरवर लांब आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून इथले ग्रामस्थ इथला रस्ता आणि पुलाबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत. या ग्रामस्थांना आजतागायत दाद मिळाली नाहीये. एकीकडे शालेय अभ्यासक्रमावरून भाषेचा मुद्दा तापला असताना या विद्यार्थ्यांच्या समस्या सरकारला कोणत्या भाषेत कळणार हा सवाल इथल्या विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत बघून उपस्थित होतोय. nandurbarमधून सलाउद्दीन लोहारसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.